रोज रोज नाश्त्याला नवीन काय बनवायचं हा नेहमीच पडलेला प्रश्न असतो. काहीही पूर्वतयारी न करता घरातील मोजक्या साहित्यात अगदी झटपट हा नाश्ता बनवून खाऊ शकतो. पौष्टिक आहे, बनवायला सोपा आणि चवीला खूप मस्त लागणारा हा नाश्ता वयस्कर मंडळीसुद्धा आवडीने खातील. त्यासाठी एक मध्यम साईजची काकडी घेतली आहे. काकडीची आधी साल काढून घेते. काकडी जर खूप जास्त कोवळी असेल तर साल नाही काढली तरी चालेल. त्यानंतर मध्यम साईजच्या किसणीत ही काकडी किसून घ्यायची. काकडी घेताना फक्त खात्री करून घ्यायची की काकडी कडू वगैरे नाही आहे ना. काकडीतील पाणी काढायचं नाही, त्यातील पाण्यासकटच घ्यायचं. ह्या नाश्त्यामध्ये लसूण मिरचीचा स्वाद खूप छान येतो. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया तीन चार लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे घ्या. त्यानंतर ह्यात घालूया पाव इंच ठेचलेलं आलं आणि पाव चमचा जिरं. पाणी न घालता ह्याप्रमाणे रवाळ वाटून घ्यायचं. वाटलेलं साहित्य भांड्यात काढून घेतलंय. काकडीचा किस ह्यातील पाण्यासकटच घ्यायचा. ह्यात घालूया एक वाटी तांदळाचं पीठ. आपण रोजच्या भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी रवा घालूया. छान चव येण्यासाठी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. किंचित अगदी चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. ह्यात खूप जास्त मसाले घालायची गरज नाही. एवढ्याच साहित्यात टेस्टी नाश्ता तयार होतो. लसूण मिरची घातलेल्या मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून ते पाणी यात घालूया. एवढंच साहित्य घालायचं म्हणजे मग खाताना काकडीची चव छान येते. जास्त घट्ट झालंय, आणखी पाणी लागेल. मिक्स करताना जरा असं फेटून घ्यायचं. एकूण किती पाणी लागलं हे पुढे सांगतेच. ह्यात तुम्ही चिमूटभर सोडा घालू शकता, पण मी सोडा घालणार नाहीये, त्यामुळे हे असं जरा फेटणं आवश्यक आहे. खूप जास्त पातळसर नको आणि अगदी घट्टही नको, असं मध्यम ठेवायचं. तर हे भिजवायला मला एकूण पाऊण ग्लास पाणी लागलंय. आपण घेतलेल्या काकडीच्या किसात किती पाणी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त लागू शकतं.
आता ह्यावर खूप जास्त नाही, फक्त पाच सहा मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवूया. पाच सहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा मिक्स करते. जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडंफार पाणी घालू शकता, पण आपलं हे बरोबर झालंय. असं फेटून घेतलं म्हणजे सोडा इनो न घालता सुद्धा थोडीफार जाळी पडते. मध्यम गॅसवर नॉनस्टिक तव्यावर असं तेल लावून घेऊया. त्यानंतर एक चमचाभर बॅटर ह्यात घालून अलगदपणे असं पसरवून घ्यायचं. सुरुवातीला छोटे छोटेच धिरडे बनवायचे म्हणजे व्यवस्थित होतात. आता ह्यावर फक्त अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवते. गॅस मीडियम आहे. अर्ध्या मिनिटानंतर बघूया. वरची बाजू अशी जरा सुकली की मग ह्यावर थोडंसं तेल घालूया. तेल, तूप, बटर आवडीप्रमाणे काहीही घालू शकता. खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली, असं अलगदपणे निघत असेल तेव्हा पलटी करायचं. हे तसं तव्याला चिकटत नाहीच, पण कच्चं असताना पलटी करायला जाल तर मात्र तुटू शकतं. सोडा न घालता सुद्धा याला थोडीशी जाळी पडली आहे. कोणाला एकदम जाळीदार धिरडं आवडत असेल तर चिमूटभर सोडा घातला तरी चालेल. गरज वाटली तर पुन्हा पलटी करायचं. दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून झालं की अशा जाळीदार भांड्यावर काढायचं, म्हणजे त्याला वाफ धरणार नाही. महत्त्वाचं बघा, दुसरं धिरडं बनवताना तवा खूप जास्त गरम झाला असेल तर तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून मग त्यावर धिरडं पसरवायचं, कारण तवा खूप जास्त गरम असेल तर धिरडं नीट पसरता येणार नाही. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि झाकण फक्त अर्धा मिनिटच ठेवायचं. व्यवस्थित पीठ भिजवलं असेल, योग्य प्रमाण घेतलं असेल तर तव्याला न चिकटता अगदी भरभर होतात. दोन्हीकडून मस्त अशी खमंग भाजून घेतली की चवीला उत्तम लागतात. आपण घेतलेल्या साहित्यात ह्या साईजचे सात धिरडे तयार झालेत. एखादी आवडती चटणी, सॉस, दही कशासोबतही खाऊ शकता. गरमागरम तर भारीच लागतात, पण थंड झाल्यावर सुद्धा छानच लागतात. त्यामुळे अधेमध्ये टिफिनलाही देऊ शकतो. पौष्टिक, टेस्टी आणि बनवायला सोपा काकडी आणि तांदळाच्या पिठाचं धिरडं नक्की घरी बनवून बघा. तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.